हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठ वाट मंदी बोचती त्याला, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बिकुनाची, मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी.
नमस्कार मंडळी, पोलीस माझा न्यूजच्या या विशेष कार्यक्रमामध्ये मी सुषमा जाधव आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, समाजसेवा समाजसेवा म्हणजे अगदी निस्वार्थपणे समाजासाठी केलेलं कार्य, मग ते कुणीही असो. अगदी लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांसाठी जी सेवा पुरवली जाते त्याला आपण समाजसेवा म्हणतो. इतकंच नाही तर मग पर्यावरण असो, निसर्ग असो, आपला संपूर्ण समाज असो, आपला विभाग असो किंवा मग आपला देश, याच्या संवर्धनासाठी काम करणं म्हणजे सुद्धा समाजसेवाच आहे. आणि अशीच समाजसेवा करणारी अनेक मंडळी आपल्याकडे आहेत आणि मला वाटतं अशाच सामाजिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या मंडळींमुळे आपल्या देशामध्ये, समाजामध्ये असणारे रंजले गांजले, दुःखी कष्टी, असहाय्य लोक जे आहेत त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी मदत होते. असंच सामाजिक क्षेत्रात अगदी खूप चांगलं काम करणारे आज पाहुणे आपल्या सोबत आहेत, जे पुण्याचे आहेत, ज्यांचं नाव आहे रोहिदास अनंता चोरघे उर्फ बापूसाहेब चोरघे. यांचं काम पुणे जिल्ह्यामध्ये सतत सुरू असतं. सामाजिक क्षेत्र असो किंवा मग गड किल्ले यांच्या संवर्धनासाठी काम असो, हे काम ते करत असतात. तर त्यांच्याशी आज आपण आपल्या या कार्यक्रमामध्ये संवाद साधणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत याबाबत अधिक माहिती. सर नमस्कार,
नमस्कार.
पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. तुम्ही सामाजिक क्षेत्रात गेली बरेच वर्ष काम करताय, तर तुम्ही कशा पद्धतीनं या क्षेत्रात काम करताय त्याविषयी काय सांगाल?
साधारण शाळा कॉलेज संपल्यानंतर दोन हजार पाच साली मी म्हणजे वांगणी गावचा सरपंच म्हणून माझी नियुक्ती झाली.
बर.
त्या अगोदर मी पुणे शहराच्या लगत असणारं म्हणजे नुकतंच म्हणजे दोन हजार एकमध्ये Pune मनपामध्ये समाविष्ट झालेला आंबेगाव या ठिकाणी एका मंडळाचा अध्यक्ष म्हणून या नात्याने मी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत होतो दोन हजार एक सालामध्ये.
बर.
त्यानंतर मग दोन हजार पाचमध्ये माझी वांगणी या गावी गावी सरपंचपदी बिनविरोध निवड झाली आणि तिथून पुढं माझं सामाजिक कार्य सुरू झालं.
हम्म.
तसं मंडळाच्या माध्यमातून गावच्या ठिकाणी असेल किंवा शहराच्या ठिकाणी असेल थोड्या स्वरूपात काम चालू होतं, पण संविधानिक रूपातनं, अधिकाराच्या रूपातनं दोन हजार पाचपासनं काम सुरू झालं.
हम्म हम्म. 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 अच्छा, मग तुम्ही तुमचा जो जनसंपर्क आहे तो खूप मोठा आहे, तर कशा पद्धतीनं किंवा वेगवेगळ्या कामासाठी तुमच्याकडे रोज खूप लोक येत असतील, तर कशा पद्धतीने तुम्ही हे सगळं का हाताळता?
काय झालं, दोन हजार पाचमध्ये सरपंच झालो त्यावेळेस निस्वार्थीपणे लोकांची सेवा करण्याचा एक संधी मला लोकांनी मला दिली आणि त्या माध्यमातून मी जी कामं केली कुठलाही स्वार्थ न ठेवता आणि त्या कामाची क्वालिटी ठेवली, त्यामुळं लोकांचा चांगला प्रतिसाद मिळाला आणि बरेचसे काही वादाचे विषय होते ते आपण गाव पातळीवर बैठक घेऊन ते मिटवले.
हम्म. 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 बर.
त्यामुळं लोकांचा संपर्क वाढला आणि विश्वास तयार झाला की बाबा हा माणूस काहीतरी करू शकतो आणि चांगल्या पद्धतीने लोकांचं म्हणजे चांगले विचार मांडून कोणाचीही बाजू न घेता या ठिकाणी चांगलं काम करतोय आणि त्यामुळं मग संपर्क एकाला एक वाढत गेला आणि त्यामुळं लोकांची गर्दी आता सुद्धा म्हणजे असतेच माझ्याकडं की बाबा हा निस्वार्थीपणे लोकांना न्याय मिळवून देत असतो, सर्वांचं म्हणणं ऐकून घेत असतो आणि असं कधी होत नाही की बाबा एकाचीच बाजू घेऊन त्याच्याच बाजूने बोलतो, असं कधी होत नाही.
हम्म. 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 अच्छा. हम्म. हम्म.
त्याच्यामुळं लोक एकाला एक सांगत गेला, त्याच्यामुळे संपर्क वाढत गेला.
अच्छा, पण मग अशी अनेक उदाहरणं, आता तुम्ही म्हणाल ग्रामीण भाग आहे, तर ग्रामीण भागामध्ये काही बेसिक गोष्टीच असतात ज्या खूप मोठ्या असतात त्या लोकांसाठी, त्या सुद्धा तिथे मिळत नाही. तर हा.
काय झालं, ग्रामीण भागामध्ये आपल्या महाराष्ट्राचे गृहमंत्री आर आर पाटील आबा यांनी तंटामुक्तीची स तंटामुक्त मुक्तीचा अध्यक्ष आणि गाव पातळीवर जे काही किरकोळ वाद होतात ते पोलीस स्टेशनला न येता गाव पातळीवर कसे मिटतील या संदर्भात एक नवीन जी आर काढला आणि त्या संदर्भात प्रत्येक गावामध्ये एक तंटामुक्ती मुक्तीचा अध्यक्ष आणि त्याच्यावरती सरपंच आणि गावातील काही पदाधिकारी अशा पद्धतीने तो कार्यक्रम राबवला.
हम्म. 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 हम्म.
तर त्या माध्यमातून आम्ही गावातील काही वाद होते, जमिनीचे वाद होते की जमीन एकाच्या नावावरती होती आणि कसणारा माणूस एक होता, तर ते आम्ही बैठकीत दोघांना समजून सांगून त्या ठिकाणी ते वाद मिटवले.
हा. हम्म.
त्याच्यामुळं याचा चांगला प्रतिसाद आपल्याला भेटला आणि लोकांचे दुसऱ्या म्हणजे परगावातले लोकंसुद्धा आपल्याकडे आले आणि त्यांचे सुद्धा आपण वाद मिटवले.
अच्छा.
त्यामुळं हे जनसंपर्क वाढतच गेला.
हम्म.
हं, हं.
म्हणजे अशा स्वरूपाचे आपण काही वाद होते, काही किरकोळ शेताभातावरून किरकोळ वाद होते, काही किरकोळ गोष्टी होत्या, त्या आपण समजून सांगून त्या ठिकाणी तो वाद मिटला आणि लोकांचा विश्वास आपल्यावरती जास्त बसला.
हो, हो, हो. हं.
मग की बाबा हा निस्वार्थी माणूस आहे, हा काही कोणाची बाजू घेणार नाही, जे खरं असेल ते खरं असेल.
अच्छा. हं. हं.
त्यामुळं विश्वास बटत बसत गेला आणि तर त्याच विश्वासाचा पुढं परिणाम असा झाला की लोकांची संख्या आता वाढायला लागली माझ्याकडे येण्याची,
अच्छा, हां. म्हणजे एक विश्वास पण संपादन केला आणि अ, तुमच्याकडे आल्यावर न्याय मिळणारच लोकांना हे त्यांनी गृहीत धरलं आणि त्या पद्धतीने हा जनसंपर्क वाढलेला आहे.
वाढत गेला. अगदी कुठले अगदी म्हणजे नवीन लग्न केलेली मुलं असतील की त्यांच्यामध्ये वाद झाले तरी ते सुद्धा मुलं माझ्याकडे आले.
समस्या कुठलीही असो. हं.
आता एक आठ म्हणजे चार दिवसापूर्वीची गोष्ट असेल की गावातले दोन तरुण, एक तरुण आणि तरुणी, दोघं जण पळून जाऊन लग्न केलं, तर त्यांचे आई वडील आले, त्यांच्या पण आपण दोघांना समजून सांगितलं की बाबा तुम्ही स्वतःचा, त्या मुलाला सांगितलं की तू स्वतःच्या पायावरती उभा राहा, लग्न हे काही छोटी गोष्ट नाहीये, तुम्ही अजून मॅच्युअर नाहात, एकवीस वर्षांनी तुम्हाला कायद्याने आहेत अधिकार लग्न करण्याचे, अठरा वर्षाचे तुला अधिकार आहे तुझा निर्णय घेण्याचा, पण तुम्ही अठरा वर्षापर्यंत आईवडिलांनी तुला वाढवलं तर त्यांना एक विचारायला पाहिजे आणि विचारून दोघांनी मिळून लग्न केलं त्यात काही वाईट नाही, पण अजून थोडंसं प्रगती करा, प्रोग्रेस करा आणि मग लग्न करा, असं अशा पद्धतीने आपण बरेचसे तंटे मिटवलेत लोकांचे.
हं. हां. हं. हं. हो. हं. हं. अच्छा. म्हणजे असे काही जे आहेत की अगदी कमी वयामध्ये जे भरकटलेली आहेत तरुण-तरुणी, तर त्यांना सुद्धा मार्गावर आणला.
हो, तरुण पिढी त्यांना सुद्धा आपण मार्गावर आणलं. काही ठिकाणी अवैध धंदे होते ते आपण लोकांच्या माध्यमातून आंदोलन वगैरे करून ते आपण बंद पाडले.
हं. हं. अच्छा.
त्यांना आपण चांगले व्यवसाय करा, तरुण पिढीला वाईट मार्गावरती जाऊ नका देऊ, अशा पद्धतीने लोकजागरण केलं.
हं, हं.
मग त्या ठिकाणी वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून कीर्तनं ठेवली, चांगले चांगले प्रबोधनकारांना बोलवून आपण कीर्तनं केली, असे चांगले कार्यक्रम केले.
अच्छा. हं, हं.
आणि त्या पाच वर्षाच्या काळामध्ये लोकांचा विश्वास जास्त बसत गेला.
हं.
त्यामुळं त्यांचा असा विचार आला की बाबा हा माणूस आपल्या गावाचाच विचार करतोय, तालुक्याचा विचार करतोय, जन सर्वसामान्य जनतेचा विचार करतोय. काय आमचा राजगड तालुका पुणे शहरापासून पस्तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावरती आहे.
हं.
म्हणजे आज डोंगर भाग आहे, अल्पभूधारक शेतकरी आहेत, पण त्या भागामध्ये तोरणा किल्ला की छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी तोरणा किल्ला घेतला, म्हणजे स्वराज्याचं तोरण बांधलं आणि त्याच्याच बाजूला एक डोंगर असला होता, त्या डोंगराचा किल्ला तयार केला आणि त्याला राजगड नाव दिलं.
हं. हां.
आणि त्या राजगडावरती छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची पहिली राजधानी तयार केली आणि तिथनं यशस्वी सत्तावीस वर्ष राज्य केलं आणि त्या सुशासनाचं स्वराज्यात रूपांतर झालं.
हं.
आणि महाराजांनी विचार केला की आपण रायगडावरती जागा पुरत नसल्यामुळं आपण राज्याभिषेक करायचा आणि त्या संदर्भात तसं आपण तिथं राजगडावरती रायगडावरती एक राजधानी स्वराज्याची राजधानी उभी उभी करायची म्हणून.
हं. हं. उभी करायची. हं.
पण तसा विचार जर केला तर शिवरायांचा जन्म झाला शिवनेरीवरती, शिवरायांचं बालपण गेलं पुणेरी शहरामध्ये आणि शिवरायांचा शेवटचा काळ जो कालखंड होता तो गेला कुठं रायगडावरती.
हं. हं.
पण शिवरायांचा जो उमेदीचा काळ होता, यशस्वी काळ होता की तिथनं अफजल खानाचा वध असेल किंवा शाहिस्तेखानाची बोटं छाटलेली असतील किंवा आपण आग्र्यावरनं महाराजांची सर्व मावळ्यांसह स्वराज्यामध्ये यशस्वी सुटका म्हणजे आलेले असतील ते.
हं. आग्रा. सुटका.
असं प्रत्येक बाबतीत म्हणजे यशस्वी अशा त्यांनी योजना आखल्या आणि ते यशस्वी पार पाडल्या. स्वराज्य तिथनं केलं, जनतेचं राज्य केलं आणि भरभराटी मिळाली.
हम्म.
पण आज आपण त्या भागामध्ये जर फिरलं, तोरणा किल्ल्यावर गेलं किंवा राजगडावरती गेलं तर आज आज सुद्धा त्या गडांवरती छत्रपती शिवरायांचे पुतळे नाही आहेत. त्या किल्ल्याला जाण्यासाठी दोन पदरी रस्ता नाहीये.
हम्म.
म्हणजे शाळेची शाळकरी विद्यार्थी जात असतील सहलीला किंवा इतिहासप्रेमी जात असतील किंवा छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त ज्योत आणायला काही शिवभक्त जात असतील तर त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर जायला फक्त सिंगल रोड आहे.
हम्म. हम्म.
आणि आमचा जो तालुका आहे राजगड, जो आताचा राजगड आणि पूर्वी वेल्हा, त्या ठिकाणी जायला सुद्धा दोनच गाड्या जाऊ शकतात, म्हणजे एका वेळेस दोन पदरी रस्ता येतो.
हम्म.
म्हणजे त्या तालुक्याचा विकास तर जवळजवळ कमीच आहे. म्हणजे आमच्याकडे ना एम I D C ना कॉलेज आहे ना म्हणजे असं कुठलं टेक्निकल कॉलेज आहे किंवा मेडिकल कॉलेज आहे किंवा इंजिनिअरिंग कॉलेज, असे कुठलेच कॉलेज नाहीत.
हम्म.
आणि वेल्हा तालुका संपल्यानंतर तिथं रस्ता स्टॉप होतोय, त्याच्या पुढं असा खाली महाडपर्यंत रस्ता व्हावा हा बऱ्याच दिवसापासूनचा तालुक्यातील नागरिकांचा प्रश्न आहे, पण तो अजूनपर्यंत झालेला नाही.
हम्म. अच्छा.
म्हणजे आपण जर विचार केला तर पुणे शहरापासून, पुणे हे महाराष्ट्रातलं शिक्षणाचं माहेरघर म्हणलं जातं आणि भारतामधली मुंबईच्या नंतर पुण्याची गणना केली जाते.
हम्म. हम्म.
आज एवढी पुण्याची प्रगती झाली, पण पुण्यापासून आपण पस्तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावरती आमच्या वेल्हे तालुक्यातील, राजगड तालुक्यातील एखाद्या खेड्यात जर गेला तुम्ही तर तिथल्या शाळेची दुरावस्था पाहिली तुम्ही, तिथल्या तरुणांची अवस्था पाहिली.
हम्म.
आज गावामध्ये खेडी ओस पडलेत, तिथले फक्त वयस्कर लोक तुम्हाला दिसतील.
हम्म.
म्हणजे संपूर्ण तरुण शिक्षणासाठी किंवा आरोग्याच्या सुविधेसाठी किंवा रोजगारासाठी पुणे शहर किंवा मुंबई शहर या शहरांमध्ये यायला लागलं. आणि आपण म्हणतो की शहरांची लोकसंख्या वाढायला लागली, शहरांच्या सुविधा कमी पडतायत, शहरावरती बोजा पडतोय.
हम्म. हो.
पण ग्रामीण भाग असा पुणे शहरापासून पस्तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावर असणारा ग्रामीण भाग आज एवढा दुर्लक्षित आहे, एवढा मागास आहे, याचा आपण विचार केला तर पंच्याहत्तर वर्ष झाली आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून, मग आपण हा करू का करू शकत नाही?
हम्म. हो, स्वातंत्र्य. हम्म.
म्हणून आता हे युवा शेतकरी संघ मी काढलाय किंवा शेतकऱ्यांचा आपल्याला आपल्या शेतकऱ्याला आपण जागेवरती जर रोजगार उपलब्ध करून दिला तर त्याचा शहराकडे जाण्याचा जो फ्लो आहे तो कमी होईल आणि त्याला जिल्हा परिषद शाळा सक्षम होतील, त्यांना मुलांना चांगलं चांगलं शिक्षण भेटेल.
हम्म. कमी होईल. हम्म.
रोजगार हा मेन मुद्दा आहे. आणि आज तालुक्यामध्ये दोन किल्ले आहेत, पण त्या दोन्ही किल्ल्यांवरती छत्रपती शिवरायांचा पुतळा नाही.
बर.
आपण राजगडाच्या खाली जर पाहिलं तर तिथं खंडोबाची माची, त्या खंडोबाच्या माचीच्या ठिकाणी सईबाई साहेबांची समाधीचं काम चालू आहे आता, त्यांचा तिथं अंत्य अंत्यविधी झाला, तिथं त्यांच्या समाधीचं काम चालू आहे.
हम्म. हो.
पण तिथंच बाजूला जर शिवस्मारक झालं आणि तिथं जर संग्रहालय केलं तर चांगल्या पद्धतीने टुरिझम येतील, तर स्थानिक लोकांना रोजगार उपलब्ध होईल आणि जी नवीन पिढी आहे त्या नवीन पिढीला पण समजेल की शिवरायांचा इतिहास काय होता.
हम्म. हम्म.
म्हणजे एका ॲट ए टाइम तीन चार कामं होऊ शकतात आणि त्यामुळं चांगला विकास करायचा आणि याच्यातनं चांगलं पुढं काहीतरी साध्य करायचं म्हणून आता आम्ही राजगड तोरणा स्मारक कृती समिती स्थापन करणार आहोत.
हां.
आणि त्या संदर्भात पोलीस स्टेशन आणि तहसील कार्यालयांना आम्ही लेटर पण दिलं की बाबा पुरातत्व खात्याला जी काही परवानग्या लागतील त्या संदर्भात आम्ही पाठपुरावा करू, पण किल्ल्याचं संवर्धन व्हायला पाहिजे.
अच्छा. हं.
किल्ल्याचा पुरातन जे पुराणत्व आहे ते नष्ट न होता किल्ल्याचा जे म्हणजे पूर्वीच्या काळात असा किल्ला होता तसा त्याला खर्च करून येणारा टुरिझम या म्हणजे जो पण पर्यटक आहे तो येणारा पर्यटकाला चांगल्या सुविधा मिळाव्यात, रस्ता चांगला असावा, किल्ल्यावर आल्यानंतर सुखसोयी असाव्यात, राहण्यासाठी स्वस्त दरामध्ये शासनाकडनं सोय व्हावी आणि किल्ल्याचा जो इतिहास आहे तो त्याला चांगला समजावा आणि शिवाजी महाराज कोण होते, महाराजांचा एक भव्य दिव्य पुतळा चांगला त्या पद्धतीने मेघरमरीत व्हावा, अशी आमची सर्वांची इच्छा आहे.
हं. हं. पर्यटक आहेत त्यांचे. हं. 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 हं.
त्या संदर्भात आम्ही समिती स्थापन केलेली आहे.
अच्छा.
एकवीस जणांची समिती आहे आणि त्याच्यामध्ये सर्वपक्षीय लोकांना आम्ही त्यामध्ये समाविष्ट केलेलं आहे. अगदी महिलांना सुद्धा घेतलं, उपाध्यक्ष महिला आहेत त्याच्या, म्हणजे अशा पद्धतीने आम्ही काम करत आहोत आणि सगळ्या लोकांचा चांगला प्रतिसाद आहे आणि याच्यात निश्चित आम्ही यश मिळवणार अशी आम्हाला खात्री.
हां. ओके. हं, हं.
काय होतं, आपण सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना ज्यावेळेस पोलीस स्टेशनला जाण्याचा आपला कधी संपर्क होतो त्यावेळेस आपण पाहतो की पोलीस हा रक्षक आहे आणि त्या रक्षकापासून जो गुन्हेगार असेल त्याच्या मनामध्ये भीती असली पाहिजे.
हं. हं.
पण सर्वसामान्य माणूस त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला जाताना घाबरत घाबरत जातो.
बरं.
म्हणजे जरी त्याच्यावरती अन्याय झाला असला तरी त्या ठिकाणी फिर्याद द्यायची असेल तर त्याला त्याच्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण होतात.
हं.
त्याला वाटतं की तिथं जाऊन मला काय विचारतील, मग काय करायचं. त्या खा खाकी वर्दीतला माणूस फक्त खाकी वर्दी घातलेला माणसाला पाहून त्यावेळेस माणसाचा अज्ञान, म्हणजे बाबासाहेबांनी सांगितलं शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, पण आपण या ठिकाणी आपल्याला असलेला अज्ञान कायद्याच्या बद्दलचं की आपल्याला ज्ञान नसल्यामुळं आपण त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला गेल्यानंतर जो फिर्यादी असतो, ज्याच्यावरती अन्याय झालेला असतो तोच घाबरलेला असतो.
हं. हं. हं.
पण जे काही निर्ढावलेला एखादा माणूस असेल त्याने गुन्हा केलेला असतो पण त्याला त्याची भीती नसते, तर त्याला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे, सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे, पोलिसांना पण मदत व्हायला पाहिजे आणि लोकांना आपण पोलीस स्टेशनला जाऊन आपल्या आपले जे काही न्याय हक्क आहेत त्याची आपण आपल्यामध्ये जागरूकता निर्माण व्हायला पाहिजे.
हां. हं.
आणि त्याच्यासाठी लोकशाहीमधला हा जो चौथा स्तंभ आहे हा पण मी निवडलाय आता.
हं.
ह्याच्या माध्यमातून पण आपल्याला आपण काम करावं आणि लोकांना न्याय मिळवून द्यावा म्हणून मी आज ही जबाबदारी या ठिकाणी स्वीकारत आहे. तर हा चॅनल निवडायचं कारण म्हणजे याच्यामध्ये पोलीस पण आहे, पोलीस हा शब्द आहे, त्याच्यामुळं पोलिसांशी निगडीत आपण पोलिसांची मैत्री करून त्यांना बरोबर घेऊन लोकांना न्याय मिळवून देणार आहोत.
हं.
पोलिसांना सहकार्य करून सर्वसामान्य जनतेला सहकार्य करून लोकांमधला अज्ञान दूर अज्ञान दूर करून लोकांना आपण न्याय मिळवून देणार आहोत.
हं. हं.
आणि हा चॅनल <clears throat> एक चांगला वाटतो की निस्वार्थी वाटतो. ह्याच्यामध्ये कोणाची बाजू न घेता लोकांना निस्वार्थी न्याय कसा मिळेल किंवा जो पोलीस अधिकारी चांगलं काम करतोय त्याला प्रोत्साहन देऊन त्याचा पण लोकांपर्यंत संदेश पोहोचवता जातोय की बाबा पोलीस अधिकारी पण चांगल्या पद्धतीने म्हणजे पैशाचा भ्रष्टाचार वगैरे न करता चांगलं काम करतायत, हे हा चॅनल पोहोचवतोय हे माझ्या कानापर्यंत आलं.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं मी विचार केला की आपल्याला हेच एक चांगला प्लॅटफॉर्म आहे की आपण इथं काहीतरी करू शकतो म्हणूनसाठी.
हा. हम्म. हम्म.
पुणे शहर आणि ग्रामीण आयुक्तालय आणि पुणे पिंपरी चिंचवड आयुक्तालय असे तीन आयुक्तालय आहेत आणि त्यामध्ये विविध पोलीस स्टेशन आहेत आणि त्याच्यामध्ये काही म्हणजे क्राईमचे सेक्शन आहेत.
हम्म. हम्म.
युनिट वन आहे, युनिट वन टू आहे, युनिट थ्री आहे, दरोडा पथक आहे, सायबर क्राईम आहे, सामाजिक सुरक्षा आहे, ग्रामीण भागामध्ये एल सी बी आहे.
हम्म.
या सर्वांना सर्व ठिकाणी आपण आपले वार्ताहर प्रतिनिधी ठेवून ज्या ज्या काही म्हणजे ज्या ज्या ठिकाणी जे जे काही एफ I R दाखल होतील त्या बाबतीत सत्यता पडताळून त्या पद्धतीने आम्ही न्यूज लावणार आहोत आणि लोकांना जास्तीत जास्त पोलीस पोलिसांना जास्त मदत होईल, लोकांना जास्त मदत होईल असा आपला उद्देश असणार आहे.
हम्म. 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 हम्म.
लोक कोणावरती अन्याय होणार नाही, निरपराध माणसाला त्रास होणार नाही, या पद्धतीने आपण काम करणार आहोत.
हम्म. हम्म. अ, पोलीस माझा न्यूज साठी तुम्ही पुणे जिल्हा प्रतिनिधी म्हणून तुमची निवड झालेली आहे आणि ती जबाबदारी तुम्ही स्वीकारले त्याबद्दल पोलीस माझा न्यूज परिवारातर्फे तुमचा हार्दिक अभिनंदन.
मी पण संपूर्ण पोलीस माझा परिवाराचा खूप खूप आभारी आहे की तुम्ही माझी या ठिकाणी चांगल्या कामासाठी निवड केली आणि मला या चांगल्या कामाची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद.
तर मंडळी, हे होते रोहिदास अनंता चोरघे उर्फ बापूसाहेब चोरघे, जे सामाजिक क्षेत्रात गेली अनेक वर्षे कार्यरत आहेत. समाजातल्या प्रत्येक घटकासाठी ते काम करतायत. त्यासोबतच निसर्ग असो किंवा मग ऐतिहासिक ठेवा असो, त्याचं संवर्धन करण्यासाठी सुद्धा ते काम करतायत. आणि हे काम करीत असतानाच आता ते पोलीस माझा न्यूज परिवारामध्ये सुद्धा सामील झालेले आहेत आणि पोलीस माझा न्यूज परिवारातर्फे पुणे जिल्ह्याची त्यांनी धुरा आपल्यावर सांभाळलेली आहे आणि आता पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा ते कार्यरत असणार आहेत. तर त्यामुळे पोलीस माझा न्यूज परिवारातर्फे सुद्धा त्यांना खूप खूप शुभेच्छा.